ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारनं मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिलंय. आरक्षणाचा जर निवडणुकीत फायदा होत असेल तर तसा निर्णय घेणार असं वक्तव्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय.
ही मागणी सगळ्यांची होती, हे करावं, आता मागणी पूर्ण केली तर काय उद्देश काही लक्षात ठेवून केलं वगैरे म्हणण्यात काय अर्थ आहे? करावं अशी अपेक्षा होती आणि त्याचा समजा उद्या निवडणुकीला फायदा होता झाला तर झाला. म्हणजे असं आहे की आपल्याकडे म्हणतात ना की चाकाला भांडं लपवायचं. आता निवडणुकीला फायदा होत असेल तर आम्ही काही साधू संतांची टोळी आहे? निवडणुकीला फायदा होत असेल तर त्याचा लाभ घेणार.
एकीकडे शरद पवार यांनी हे वक्तव्य केलंय तर आरक्षणाचा निर्णय राजकीय नसल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर तळागाळातल्या समाजासाठी सरकारनं निर्णय घेतल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय.
2004 पासून किती विधानसभा निवडणुका झाल्या, किती लोकसभा निवडणुका झाल्या, 2004 पासून हा प्रयत्न चाललेला आहे. राणे कमिटीचं गठन 2 वर्षापूर्वी झालं होतं, त्यामुळे कुठल्या निवडणुकीला समोर ठेवून केलंय असं जर कोणी निष्कर्ष काढायचं तर त्याला मी काही बंद करू शकणार नाही, पण हे खरं नाही.
हा निर्णय घेतल्यानंतर काही जण त्याच्या संदर्भामध्ये वेगळे काही दाखले घेऊन काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत. माझी ह्या निमित्तानं सर्वांना विनंती आहे की कृपा करून ह्या निर्णयाचं राजकारण न करता जो गरीब वर्ग आहे, जो आज देखील त्यामध्ये मोलमजुरी करतो, आज देखील दिवसभर काम केल्याशिवाय त्यांची संध्याकाळी चूल पेटत नाही, अशा वर्गाच्या करता इथं दोघांनाही आम्ही क्रिमिलेयरची अट लागू केलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यात गरीब असणाऱ्या वर्गातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या करता नोकरीच्या करता याचा फायदा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारने घेतला.
राज्यात 35% मराठा समाज असताना केवळ 16% आरक्षणाचा निर्णय अन्यायकारक असल्याचं विनायक मेटे यांनी म्हटलेलं आहे. आमच्या अपेक्षेप्रमाणे निर्णय झाला नसल्याचंही मेटे म्हणाले.
आमच्या अपेक्षेप्रमाणे हा निर्णय झालेला नाही. आमची मागणी अशी होती की ओबीसीमध्ये समावेश करून 25% आरक्षण द्यावं, कारण राज्यामध्ये 35% मराठा समाज आहे. परंतु आज निर्णय घेताना 16% फक्त आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते निश्चितचपणाने अन्यायकारक आहे, म्हणून आम्ही समाधानी नाहीत. आता हा निर्णय घेतल्यानंतर कोर्टामध्ये काही लूपहोल्स ठेवले गेलेले आहेत अशी माझी माहिती आहे. तर हा कोर्टात गेल्यानंतर जर स्टे मिळाला तर अत्यंत नुकसान होईल, त्याची लढाई ही आम्हाला लढावंच लागेल.
वळूयात पुढच्या घडामोडींकडे. प्रदेशाध्यक्षपद.